सुंदर आपण अजून कोर्टाच्या ह्याच्यामध्येच अडकलेला आहे.
थोडासा.
सरांची बऱ्याच दिवसापासून इच्छा होती पहिल्यापासून की आपला बैल पुसेगावच्या मैदानात हिंद केसरी होता, त्याच्यापेक्षा चांगला पाहणार आणि 100% सरांचं नाव अजर अमर ठेवणार आहे. 100% सरांची आठवण येते आणि सरांच्या आठवणीसाठीच ह्या सगळ्या गोष्टी.
सुरू आहेत.
सर्जा बिंजोडच्या मैदानाला मुंबईमध्ये येईल.
कारण जो सरांनी एक नाव कमवलं ना मुंबईमध्ये, तोच नाव तसा टिकून राहिला
बहुतेक करून तो बैल म्हणजे अजून आत्ता तरी तिथंच आहे, कुठेही कमी पडणार नाही.
आम्ही
100% तुमच्या सगळ्यांच्या प्रेमासाठी सर्जा चांगल्या रीतीने पळत राहील. 26 जानेवारीच्या मैदानाला सर्जा आपला येईलच तिकडे, त्याच्या आधी एखादं मैदान असेल तर 100% त्या.
मुंबईला घेऊन. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज आपला सरांचा सर्जा आज एक चांगला हिंद केसरी मैदान पुसेगावचा आणि त्याच्यामध्ये त्यांनी गटपास केलेला आहे. आजचं नियोजन कसं काय झालं सांगा.
आमचा पायरा ॲक्च्युली आधी दुसऱ्या बायला बरोबर होता. हिंद केसरी मैदान हे मानाचं मैदान आहे. सरांची बऱ्याच दिवसापासून इच्छा होती पहिल्यापासून की आपला बैल पुसेगावच्या मैदानात हिंद केसरी व्हावा. त्याच्यासाठी आम्ही आज हे नियोजन केले. आज बापू आंबेकरांचा वडकीचा आपला लक्ष्य म्हणून बैल आपल्या पायरत आहे आणि नवव्या गटात गाडी पळली आणि गट पास केलेला आहे आपण.
गाडी कशी पळाली आणि गाडीवर ड्रायव्हर कोण बसवला होता?
चांगली पळाली गाडी, छोट्या ड्रायव्हर आपला कोराळ्याचा.
छोटा ड्रायव्हर करवल्याचा. आणि आज इतका मोठा मैदान, कुठेतरी आज सरांची आठवण झाली असेल.
100% सरांची आठवण येते आणि सरांच्या आठवणीसाठीच ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत आणि हा बैल शेवटपर्यंत सरांच्या नावानेच पळणार.
जे मुंबईला सर्जा सुंदर फॅन आहेत ना, कुठेतरी त्यांनी बघितलेलं आहे सर्जाला मुंबईला पळताना, तर मुंबईचं कसं काय काय नियोजन होणार का?
लवकरच सर्जा बिंजोडच्या मैदानाला मुंबईमध्ये येईल.
कारण जो सरांनी एक नाव कमवलं ना मुंबईमध्ये, तोच नाव तसा टिकून राहिला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही काय कराल?
100% बिंजोडच्या मैदानाला बैल आपला मुंबईला पळायला येणार आणि ज्या पद्धतीने त्यावेळी पळत होता त्याच्यापेक्षा चांगला पळणार आणि 100% सरांचं नाव अजर अमर ठेवणार या क्षेत्रामध्ये.
आणि आज गाडी कोणाच्या नावाने पळवली?
आज आपल्या आई आहेच नावावरती पळली, आई तुळजा भवानी प्रसन्न अंकुर रणजित निंबाळकर ह्या नावावरतीच गाडी पळाली.
आणि जे आपले ताई आहेत त्या ताई आलेल्या का आज इथं?
नाही, त्या नाही आल्या.
त्या नाही आहेत ना?
नाही.
आणि संपूर्ण नियोजन तुमच्या हातात असतं का?
हो,
आणि जिथून बैल तिथं गेलो तुमच्या दावणीला, तिथून कुठे कुठे बसला बैल?
आत्तापर्यंत आपण 5-6 मैदान पळलो, त्या 2 मैदानात फक्त मार खाल्ला, नंतर प्रत्येक मैदानात आपण राहिलो. त्या दिवशी कोरेगावच्या मैदानात गटपास केला होता हरण्या 301 आणि आपण, पण ते हरण्याच्या थोडंसं पायाला लागलं, त्याच्यामुळं सेमीला आम्ही गाडी नाही पळवली. त्याच्यानंतर <clears throat> पहिल्यांदा सासवडच्या मैदानात चौथा नंबर झाला, त्याच्यानंतर मायणीच्या मैदानात चौथा नंबर झाला, परत त्या कुमट्याच्या तिथे एक मैदान होतं तिथं पण पहिला नंबर झाला होता, पण गाडी थोडीशी निकालात लॉबी झाली, त्याच्यामुळे तिथं चौथा नंबर दिला होता, चौथा नंबर तिथं झाला. आणि कोरेगावला काय नाही पळवली गाडी.
हे सर्व नियोजन तुम्हीच केलं का?
हो
आणि जो आज पण तुम्ही नियोजन केलं खूप चांगला, गाडी खूप चांगली गटाला अंतरात आली, काय बोलाल?
हो, नियोजन मी केलं ह्याच्यापेक्षा हे बाकीचे जे आमचे सहकारी आहेत सगळे, म्हणजे इथले ललगुणमधले छकुले आहे, त्याच्यानंतर आपले महेश दाजी आहेत, रोहित गाडगे आहेत आपले पुसेगावचे, छोटे आहे, हे सगळे आमची जी सगळी टीम आहे, सुजल, सगळे जे जवळजवळ 40-50 मुलं आहेत, हे सगळेजण नियोजन करतात. आपले सातारा रोडचा चंदन आहे, आपला ऋषिकेश आहे, हे सगळेजण मुलं नियोजन करतात. त्या सगळ्यांच्या नियोजनात हा बैल पळतोय आणि सगळे आम्ही एका विचाराने सगळ्या गोष्टी करत असतो.
छोट्या ड्रायव्हरविषयी बोललो ना थोडा. मागं मी एक पेढ्यांसाठी आलेलो मुंबईकरून आणि तिथे त्याची मुलाखत घेतलेली, त्यांनी एक फेरा टाकलेला आणि त्यावेळेला त्यांनी सरांच्यासाठी खूप चांगला असा मेसेज दिलेला. काय बोलाल? कुठेतरी त्यांचा जीव होता सरांवर.
हो होता.
आणि जो आजचा हा हिंद केसरी मैदान याच्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
हे मैदान म्हणजे महाराष्ट्रातलं नाही, संपूर्ण हिंदुस्थानातलं नामांकित आणि पहिलं हिंद केसरी मैदान आहे. आज या ठिकाणी 1200 गाड्यांची नोंद झालेली आहे. 1200 गाड्या या ठिकाणी जवळजवळ 300-300 400-400 किलोमीटरवरून गाड्या पळायला आलेल्या आहेत. सगळेजण आलेले आहेत, सगळे प्रत्येकाला हिंद केसरी व्हायचं स्वप्न आहे. प्रत्येक बैलगाडी मालक असं वाटतं की आपला बैल पळायला पाहिजे आणि त्या हिशोबानेच प्रत्येकजण आलेला असतो.
तर काही सुंदर विषय माहिती देणार का कधी काय काय असं काय?
सुंदर आपण अजून कोर्टाच्या ह्याच्यामध्येच अडकलेला आहे थोडासा. सुंदरच्या बाबतीत थोड्याशा घडामोडी चालू आहेत, पण अजून त्या म्हणजे काय सकारात्मक होत नाही आहेत. बहुतेक करून तो बैल म्हणजे अजून आत्ता तरी तिथंच आहे, जिथं होता तिथंच आहे तो बैल. आता बघू 7-2 तारखेच्या नंतर त्याची एक म्हणजे त्या बैलासंदर्भात आम्ही संतोष तोडकर यांच्याबरोबर बोलणार आहे. त्याच्यानंतर मग त्या बैलाचं काय ते समजेल आपल्याला.
जाता आता आता सर्जा प्रेमी आहेत पूर्ण महाराष्ट्रभर, त्यांच्यासाठी काय मेसेज देणार?
सर्जा प्रेमींसाठी एवढाच मेसेज देईन, सर्जावर तुमचं जे प्रेम होतं ते असंच राहू द्या. म्हणजे अशा काय तुम्हाला गोष्टी वाटत असतील की सर्जा विकणारे वगैरे, अशा काही गोष्टी होणार नाहीत. हा सर्जा शेवटपर्यंत सरांच्याच नावाने पळणार आहे आणि चांगल्या नियोजनातच पळणार. एका दुसरं म्हणजे खेळ खेळामध्ये हारजीत होत असते, प्रत्येकच मैदानात आपल्याला गुलाल भेटेल असं सांगू शकत नाही. आज भले भले एक एक नंबर करणार, प्रत्येक मैदानात एक नंबर करणारा कधी कधी गटाला घरी जातो. म्हणजे सगळ्यांनी सर्जावरती जे प्रेम केलं ते असंच तुमचं प्रेम राहू द्या. तुमच्या प्रेमाला <clears throat> आम्ही त्याच्यात कुठेही कमी पडणार नाही. 100% तुमच्या सगळ्यांच्या प्रेमासाठी सर्जा चांगल्या रीतीने पळत राहील.
पुसेगावाचे आयोजकांविषयी काय बोलाल?
हे आयोजन नियोजन काय अप्रतिम असतं. हे तर म्हणजे ह्या मैदानाला काही ह्या मैदानाबद्दल काय बोलूच शकत नाही. उत्तम नियोजन, अप्रतिम.
चालेल, लवकरच आम्ही सर्जा प्रेमी जे आहेत मुंबईचे तुमची वाट बघू, लवकरच मुंबईला घेऊन या.
26 जानेवारीच्या मैदानाला सर्जा आपला येईलच तिकडे. त्याच्या आधी एखादं मैदान असेल तर 100% त्या एखाद्या मैदानाला बिनजोडला सर्जा मुंबईला येईल.
चालेल, आज पण एक चांगला गुलाल घ्यावा किंवा नम्रत राहावा. माझ्या चॅनलकडून शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.